रेकॉर्ड बोलते ह्याचं एक्सप्लेनेशन मी देईन लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एन जी ओ आहे ह्यांनी स्वतःची मार्किंग केली एवढ्या त्याच्यावरती सगळे दे रेंट घेतले जातात साधी कंपाऊंड ऑल आहे का मला काय कळतच नाही मला माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी व्हिजन नाही हे उमराजे निमाणकरांना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते तुझी वाट वाकडी काय ते बंद झाली असं तर माझं मत आहे मी जाताना नेहमी म्हणते काय लहानपणापासून उपलब्ध जायचे जातच येत नाही पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडं दिसत नाही का यांना काय लावले छट्ट अहो मी राज्यात फिरते काय ते इस्लाम तू तुमच्यासाठी इस्लाम तू काय सातारा काय करा सांगते तुमचा काय संपर्क मी हादी कुंक घेतलं हादी कुंकू गरीब घरच्या बायका पण घेतात मग तुमच्या सारखं स्वार्थासाठी ते मला मतदान कर म्हणून तो, तो आदर म्हणून घेत अहो मी जिल्हा परिषदेला निवडून आले ते बघवलं नाही मी म्हटलं मला शिक्षण कमिटीवर घ्या मी इंजिनियर आहे मी एमते मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही हे रेकॉर्डवर वर सांगते चेक करून बघा मी एमते असताना घेतलं नाही कुठं संधी द्यायची ढकलू देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात त्यांना मी जर चाललेले त्यांना समोर बोल मी त्यांच्यासारखे येतील बोल अहो मध्ये आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही हो म्हणले ना भाषण समजावून अच्छा मला तुम्ही कहाचे हो? पे ये? अरे बाबा तुझा पण म्हणावं लागतं तुम। ही तुमची ओळख तुम्ही पाणी जात का रामवाडी म्हणून नाही जात माझ्या शेता पुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा उत्तर द्या लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट पडत आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबादचा सारखा तुम्ही बघा तिथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलं मोदी गुजरात सोहळा आज शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जे शाळा बघताय दवाखाने बघताय काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय केलेलं आहे भारतीय जनता पार्टी